अध्यक्ष साहेब, खरोखर मोखाड्याचे पण योगेश गवा होते, त्यांनाही आपण थांबवलेलं आहे.
धर्तरी, कणसरी, गावतरी आणि स्त्री तत्वाला अभिवादन करतो. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या मामा, काल परवा 10 ऑक्टोबरला आपल्यातून निसर्गवासी झालेले काळूराम काका धोदडे, जेठ्या गांगड, ह्या सगळ्यांची स्मृतीला अभिवादन करतो. आजचा जो जनाक्रोश मोर्चा आहे, ह्या मोर्चामध्ये आलेल्या तमाम सगळ्या बांधवांना जोहार करतो. उपस्थित मान्यवर सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ कमी आहे. सगळ्यांना मानाचा जोहार. ह्या देशामध्ये जी परिस्थिती आहे, वेळ जरी कमी असला तरी मी आठवण करेन की ज्या पद्धतीने CJI Gavai साहेबांसोबत घडलेलं आहे, आदिवासी पर्यावरणवादी सोनम वांगचुकी सोबत घडलं आणि काल परवा हरियाणाचे DGP एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीने आत्महत्या केली. ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की एक IPS अधिकारी.
एक मिनिट डॉक्टर साहेब, एक मिनिट, मध्ये मध्ये जर उठतायत ना, एक खरेच आदिवासी असतील तर अजून पाचच भाषणं बाकी आहेत आणि अजून वेळ जास्त काही झालेला नाही, तर कृपया करून आमदार महोदयांची सूचना आहे की कोणीही जागेवरून उठून जाऊ नये. धन्यवाद.
आणि ज्या कारणासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत, हे बंजारा आरक्षण, धनगरांचं आरक्षण, पूर्ववक्त्यांनी सांगितलेलं आहे की बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. सहज तुम्ही मोर्चे काढले, आंदोलन केली म्हणजे आदिवासी आरक्षण मिळणार नाही. आणि म्हणून हे हैदराबाद गॅजेटचं उदाहरण देत असतील तर मुळात इतिहास पण आपण तपासला पाहिजे. हैदराबाद हे संस्थानच मुळी भारतात यायला तयार नव्हतं. मग तुम्हाला आरक्षण मागायचं, मग त्यांच्याकडे जाऊन मागा, इथे तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, हे स्पष्ट आहे. आणि म्हणून हैदराबाद गॅजेटमध्ये काय लिहिलंय, शेतकरी जमात असं लिहिलेलं आहे. त्या जमात नावाच्या शब्दाचा अर्थ घेऊन तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये घुसायचा प्रयत्न करत असाल ते कदापि शक्य नाही. आणि हे प्रयत्न खूपदा झालेले आहेत आणि ते तोंडावर आपटलेले आहेत की 1981ला सुप्रीम कोर्टाने धनगरांना आणि ह्या बंजारांना पण सांगितलं की तुम्ही आदिवासीचे जे क्रायटेरिया दिलेले आहेत ते पूर्ण करत नाहीत. म्हणजे काय, तर तुम्ही आदिवासी नाहीत. सांगितलं की आदिवासी पोटी जन्माला घ्यावं लागतं. त्याचबरोबर ह्या देशामध्ये तब्बल संविधानामध्ये 12 अनुसूच्या आहेत, त्यापैकी 2 अनुसूच्या कोणासाठी आहेत?
आदिवासींसाठी आहेत. पाचवी आणि सहावी अनुसूची हे जे क्षेत्र आहे, हे जे क्षेत्र आहे अनुसूचित क्षेत्र, आज आपण पालघरमध्ये आहोत, पेसा कायदा लागू आहे, हे जे क्षेत्र सहज मिळालेलं नाही. काका नेहमी सांगायचे, सिद्धू कानू चांद भैरवचा लढा. जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये जेमतेम 347 लोक शहीद झाले, परंतु 35,000 आदिवासी लोक शहीद झाल्यानंतर हे अनुसूचित क्षेत्र मिळालेलं आहे. आणि म्हणून हे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आदिवासी लोक राहतात आणि आदिवासींचं जे आरक्षण आहे ते आज नाही, थोडस बोलू द्या, 1874ला मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या. हे जे आम्ही सांगतोय आम्हाला आज आरक्षण दिलं, कोणीतरी संविधानकारक आरक्षण दिलेलं, हे बिलकुल नाही आहे. शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट हा 1874ला झालेला आहे, म्हणजे बिरसा मुंडांचा जन्म व्हायच्या आधी पासून आमचा लोक संघर्ष करत होते आणि तेव्हा मिळालेलं आहे. आणि म्हणून 1935ला जे काय इंडिया ऍक्ट झालं त्याच्यात जशाचे तसे पाचवी अनुसूची घेतली गेली, सहावी अनुसूची घेतली गेली. आणि म्हणून साहेब मला एवढं सांगायचं आहे, हे सामाजिक आरक्षण आहे, तर आमचं क्षेत्रीय आरक्षण आहे आणि ते लढून मिळालेलं आहे. आणि म्हणून एरा गैरा नत्तू खैरा येईल आणि सांगेल का आम्हाला हे आरक्षण द्या, ते आरक्षण द्या, तुम्ही थेंबभर रक्त सांडलेलं नाही. आम्ही 35,000 आदिवासी.